कसं काय मंडळी, मी अशिकेश निफ्टीविषयी बोलू काय? जसं आपण डिस्कशन केलं तर तेवीस आठशेची जी लेवल आहे ती मार्केटमध्ये कुठे ना कुठेतरी स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणून काम करताना पाहायला मिळेल आणि तसं झालं सुद्धा. बट आता मार्केटसाठी इथून पुढे व्ह्यू काय असेल? मार्केटसाठी ओव्हरऑल व्ह्यू जो आहे तो बुलिश आहे, बट शॉर्ट टर्मसाठी स्ट्रॉंग बेरिश मुवमेंट आपण एक्सपेक्ट करतो. का रिझन तुम्हाला मी व्हिडिओच्या एंडला सांगेलच, तर व्हिडिओ पर्यंत लास्टपर्यंत पहा तुम्ही. तर बेसिकली लेवल्स काय असतील? तर लेवल लेवल्स असतील, हा जो झोन झोन आहे चोवीस चारशे तीसचा झोन, तो कुठे ना कुठे सपोर्ट म्हणून आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि या इथून एक स्ट्रॉंग बेरिश मुवमेंट आपल्याला कुठपर्यंत पाहायला मिळू शकते? तेवीस एकशे पन्नासपर्यंत. जर मार्केटला अपसाईड जायचं असेल तर ही जी लेवल आहे तेवीस आठशे वीसची लेवल खूप स्ट्रॉंग रेजिस्टन्स म्हणून काम करताना पाहायला मिळेल. ही तेवीस आठशेची लेवल मार्क करा. तेवीस आठशेच्या वर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जर आपला व्ह्यू रॉंग जातोय तर तेवीस आठशे वीसच्या वर मार्केट पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मार्केट एक तेजीमध्ये एक्सेप्टेड होऊ शकतं. डाऊन साईडसाठी स्ट्रॉंग बेरिश मुवमेंट आहे. स्ट्रॉंग बेरिश तीनशे ते साडेतीनशे पॉईंट आपण एक्सेप्ट करतोय स्ट्रॉंग बेरिश मुवमेंटमध्ये. त्याचं रिझन तो तू जर तुम्ही बघताल तर ऑप्शन चेन, जर तुम्ही एन एस सीची ऑप्शन चेन बघताल, एन एस सीची ही बेसिकली ऑप्शन चेन आहे. ऑप्शन साईड कॉल साईड बोलतात, या साईडला पुट साईड बोलतात. कॉल साईड जर बेसिकली कॉल शॉर्टिंग आहे तर व्ह्यू असतो बेरिश. आणि जर तुम्ही बघताल ही जी स्ट्राईक प्राईज आहे बावीस हजाराची स्ट्राईक प्राईज आहे डीप इन the money, तिथे तीन हजार आठशे बेचाळीस कॉन्ट्रॅक्ट शॉर्ट झालेले आहेत. That's huge. त्याच्यानंतर तुम्ही बघताल ही एक लेवल आहे बावीस शंभर, बावीस एकशे पन्नास, ह्या ह्या ज्या स्ट्राईक प्राईज आहेत तिथे कुठे ना कुठेतरी ॲग्रेसिव्हली कॉल रायटिंग झालेली आहे. आणि ते पण तुम्ही ॲव्हरेज एल टी पी बघताल तर ॲव्हरेज एल पी टी बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये आहे. ॲव्हरेज तेराशेचा तो तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. हे जर तुम्ही हा जो डाटा आहे कुठे ना कुठेतरी आपल्याला ॲग्रेसिव्हली आणि हा डाटा आपल्याला काही ना काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहे. जर आपला व्ह्यू मार्केटमध्ये जर राईट असेल तर स्ट्रॉंग बेरिश मुवमेंट आपल्याला मंगळवारी पाहायला मिळू शकते. पुन्हा एकदा आपण चार्टवर येऊया. चार्ट आपल्याला काय सांगतो? चार्टमध्ये मार्केट जर बघताल तर कुठे ना कुठेतरी मार्केट हा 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 जो सेशन आहे तो रेंज सेशन आपल्याला पाहायला मिळाला फ्रायडेला. Not range, slightly bearish zone, bearish view आपल्याला पाहायला मिळाला. जर तुम्ही बघताल तर इथे व्हॉल्यूम पण स्ट्रॉंग आपल्याला सेशन देत आहे. तर एक स्ट्रॉंग मुवमेंट मंगळवारी आपल्याला बेरिश मुवमेंट आपल्याला पाहायला मिळू शकते. तर हे जे पॉईंट्स आहेत बेसिकली मार्क करा, नोट करा, ट्रेड करा आणि या पेजला फॉलो करा. Thank you so much.